आपल्या ज्या दर्जेदार शाळा आहेत, चांगल्या शाळा आहेत, गुणवत्तापूर्ण शाळा आहे, याच्या पाठीमागची नेमकी काय कारण आहे? काय कारण असावे? कशामुळं त्या मोजक्याच काही शाळा चांगल्या आहेत? मॅडम, सर काहीतरी, हा, मॅनेजमेंट, मॅनेजमेंट, तिथलं व्यवस्थापन, तिथलं नियोजन प्रभावी आहे, चांगलं आहे. आणखी?
सर.
हा.
आम्ही काय करतो माहिती आहे का? विद्यार्थी संख्या खूप जास्त आहे.
होय.
तर एक तर 9 वाजता शाळा सुरू करतो.
हो.
म्हणजे एक तास अगोदर सगळं, म्हणजे 10 वाजता शाळा सुरू होते.
होय.
तर 9 वाजता शाळा सुरू करून जे काही पायाभूत ज्ञान आहे, संख्याज्ञान असेल किंवा भाषिक कौशल्य असेल, कच्च्या विद्यार्थ्यांसाठी जास्त सराव करतो त्या एक तासामध्ये.
होय. छान छान. म्हणजे हे काय, प्रॅक्टिस करून घेणं, सराव करून घेणं. कोण करून घेत हे? शिक्षक. आता मॅडमने सांगितलेला मुद्दा, कशामुळे या शाळा चांगल्या आहेत? शिक्षकामुळे शाळा चांगल्या आहेत. म्हणजे तिथले शिक्षक कसे आहेत? हा, गुणवान आहेत. आणखी ऍक्टिव्ह आहे. आणखी एज्युकेटेड आहे, क्वालिटीला आहे, बरोबर आहे. हा.
सर्व गुण संपन्न आहे.
सर्व गुण संपन्न आहे. म्हणजे तिथले जे शिक्षक आहेत, त्या आदर्श शाळेमध्ये शिकवणारे शिक्षक, गुणवत्तापूर्ण शाळेमध्ये जे आमचे शिक्षक आहेत, ते कसे आहेत? सक्षम आहेत. त्या शिक्षकांचं सक्षमीकरण झालेलं आहे. आजचा आपला जो घटक आहे तो हाच आहे, शिक्षक स्वविकसन व सक्षमीकरण. म्हणजे शिक्षकांचं स्वसक्षमीकरण, स्वविकास आणि सक्षमीकरण. तर प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी बलस्थाने आहेत, प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी त्रुटी आहे. आपल्यामधली बलस्थाने यांचा जर आपण विचार केला तर आपली बलस्थानं आपण सांगू शकतो. आपल्या उणीवा, आपल्या त्रुटी या जर आपण स्वतः लिहा म्हटलं तर आपल्याला थोडस वेगळं वाटतं काहीतरी. म्हणजे आपल्याच त्रुटी आपण कशा लिहाव्या, आपल्याच उणीवा, आपलेच ड्रॉबॅक्स आपण कसे लिहावे? बघा, आपण कसे आहोत हे इतरांपेक्षा आणि स्वतःपेक्षाही मी म्हणेन, आपल्या जोडीदारांना जर विचारलं, आपल्या जोडीदारांना जर विचारलं मी कसा आहे, मी माझ्या बायकोला जर विचारलं मी कसा आहे, तर ती माझी कुंडली मांडेल समोर.
स्वची जाणीव करून दिली, स्वची जाणीव तिथंच होईल.
खरी स्वची जाणीव तिथं होईल.
खरं बरोबर.
बघा, मी या ठिकाणी असं सांगेन, जर मला माझ्यामधली बलस्थानं शोधायची असेल, आपल्याला आपल्यातली बलस्थानं शोधायची असतील, तर आपण स्वतः आपली बलस्थानं लिहून काढूया आणि आपल्या जोडीदारांनाही ती बलस्थानं लिहायला सांगूया. ऐका, आपणही आपली बलस्थानं लिहूया आणि आपल्या जोडीदारांनाही आपली बलस्थानं लिहायला सांगूया. ह्या दोघांची बलस्थानं जी एक आहेत, दोघांच्या माध्यमातून आलेली जी बलस्थानं समोर आलेली आहेत, ती खरी आपली बलस्थानं आहे. आपली बलस्थानं खरी ती आहे. दोघांची एकरूपता, दोघांचं एकमत ज्या बलस्थानावर झालंय ती बलस्थानं आपल्यातली खरी बलस्थानं आहेत. तर बघा, या माध्यमातून आपल्याला आपल्यातली बलस्थानं शोधायची आहेत. या माध्यमातून आपल्याला आपलं सक्षमीकरण करायचं आहे आणि सक्षमीकरणाच्या माध्यमातून आपलं सक्षमीकरण झाल्याच्या नंतर, आपला स्वतः विकास झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांचा, आपल्या शाळेचा, किंबहुना आपल्या या शिक्षण क्षेत्राचा विकास करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. बघा, आपण एका चांगल्या क्षेत्रामध्ये काम करतो, एका पवित्र क्षेत्रामध्ये काम करतोय. भलेही या समाजामध्ये आपल्यापेक्षा खूप मोठी माणसं असतील हो, खूप मोठ्या पगारी उचलणारी माणसं असतील, परंतु आपलं जे क्षेत्र आहे ते इतरापेक्षा खूप मोठं क्षेत्र आहे. इतरापेक्षा खूप मोठं योगदान आपलं आहे. एखादे क्लास 1 अधिकारी असतील, क्लास 2 अधिकारी असतील, परंतु त्या क्लास 1 अधिकाऱ्यापेक्षा, त्या क्लास 2 अधिकाऱ्यापेक्षा आपलं शिक्षकांचं समाजामधलं जे स्थान आहे ते चिरकाल त्या विद्यार्थ्यांच्या, त्या पालकांच्या आणि समाजातल्या प्रत्येक घटकाच्या मनपटलावरती चिरकाल टिकून राहणार आपलं स्थान.
बरोबर आहे, ते सुद्धा आपल्यामुळेच बनलेले आहेत. जे काही अधिकारी आहेत, जे काही मोठे कर्मचारी आहेत, समाजामध्ये जे काही विद्वान माणसं आहेत, समाजामध्ये जे काही माणसं आहेत, जे काही नामांकित व्यक्ती आहेत, या सुद्धा शिक्षकामुळेच बनलेल्या आहेत. एक उदाहरण सांगतो. समजा असे उन्हाळ्याचे दिवस आहेत, तापलेलं ऊन आहे आणि अशा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण प्रवास करतोय, बसमधून प्रवास करतोय, उदगीरहून लातूरला चाललोय, गाडीमध्ये बसायला जागा नाही, आम्ही कुठंतरी ताटकळत थांबलेलो आहोत त्या गाडीमध्ये, त्या बसमध्ये. जसं आम्ही थांबलो तसं आमच्यासारखेच त्या गाडीमध्ये अनेक अधिकारी आहेत, अनेक नामांकित मंडळी आहेत, अनेक नामांकित व्यापारी आहेत, प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, क्लास 1 क्लास 2 अधिकारी हे आमच्यासारखेच त्या गाडीमध्ये थांबलेले आहेत आणि आम्हीही त्या गाडीमध्ये थांबलो. लातूर कधीही वाट पाहतोय, अंगातून घाम गळतोय, बसायला जागा नाही. आम्ही कुठंतरी बोलत असं गप्पा मारत तिथं थांबलोय, ताटकळत थांबलोय. कुठंतरी मागच्या सीटवरून कोणीतरी आमचा आवाज ऐकतोय, तो इकडं तिकडं डोकावून पाहतोय. अरे, माझ्या मॅडमचा आवाज आल्यासारखा मला दिसतोय, माझ्या सरांचा, माझ्या गुरुजींचा आवाज आल्यासारखा मला वाटला. खरंच माझे गुरुजी आहेत का समोर थांबलेले? तो आपल्याला बघतोय आणि तो म्हणतोय, सर, मॅडम, तुम्ही माझ्या जागेवर बसा. त्या गाडीमध्ये अनेक नामांकित व्यक्ती, त्या गाडीमध्ये, त्या बसमध्ये अनेक मोठमोठे व्यक्ती आहेत, पण तो तेवढ्या थांबलेल्या व्यक्तीपैकी फक्त मॅडमच्या जवळ येतोय, फक्त सरांच्या जवळ येतोय आणि म्हणतोय, मॅडम, सर, तुम्ही माझ्या जागेवरती बसा. खऱ्या अर्थानं हेच आपल्या कामाचं फलित आहे. हेच आपल्या कामाचं फलित आहे, कारण आपण एका चांगल्या आणि नामांकित क्षेत्रामध्ये काम करतोय, एका पवित्र क्षेत्रामध्ये काम करतोय. आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना जे काही ज्ञानदानाचे धडे दिलेले आहेत, आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना जे काही जीवन शिक्षणाचे धडे दिलेले आहेत, ते विद्यार्थी आम्हाला त्यांच्या आयुष्यातून कधीही विसरू शकत नाही. त्यामुळं आपण एका चांगल्या क्षेत्रामध्ये काम करतोय, आपण एका नामांकित क्षेत्रामध्ये काम करतोय. बघा, आपल्या माध्यमातूनच विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे धडे दिले जातात. विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य विकसित करण्याचं आम्ही काम करतो. कोणकोणती कौशल्य आपल्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये विकसित केली जातात?
हा, विद्यार्थ्यांना आम्ही स्वावलंबनाचे धडे देतो, श्रम प्रतिष्ठेचे धडे आम्ही विद्यार्थ्यांना देतो.
संस्काराचे धडे.
संस्कार, विद्यार्थ्यांमध्ये संस्कार बिंबले पाहिजे, मूल्य शिक्षणाचे धडे विद्यार्थ्यांमध्ये बिंबले पाहिजेत, याची धडे आम्ही देतो शाळेच्या माध्यमातून. नेतृत्व कौशल्याचा विकास करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. सहकार्याची भावना, एकमेकांना सहकार्य, मदत कशी करावी, वैज्ञानिक दृष्टिकोन रुजविण्याचं काम आपण आपल्या वर्गातून, आपल्या शाळेतून करीत असतो. आत्मविश्वास, आपल्या विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. प्रयोगशीलता, सृजनशीलता, देशभक्ती, राष्ट्रभक्ती त्या विद्यार्थ्यांमध्ये रुजली पाहिजे. स्त्री पुरुष समानतेचं मूल्य त्या विद्यार्थ्यांमध्ये विकसित झालं पाहिजे, वृद्धिगत झालं पाहिजे. हा, म्हणजे एक चांगलं राहावं, चांगलं राहावं, चांगलं वागावं, चांगलं बोलावं, हे म्हणजे बोलावं कसं, वागावं कसं, जगावं कसं, हे धडे आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना देण्याचं काम करतो. विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व कौशल्याचा, संभाषण कौशल्याचा विकास झाला पाहिजे, त्याला बोलता आलं पाहिजे, तो सक्षम बनला पाहिजे. या सगळ्या गुणांचा विकास कशा पद्धतीनं होईल यासाठी आपण सर्वजण काय करीत असतो? प्रयत्न करत असतो. मग आपल्याला या ठिकाणी शिक्षकांचा स्वविकसन आणि सक्षमीकरण झालं पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्याला काही गोष्टींचा विचार करायचा आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी या गोष्टीचा विचार करावा लागेल की हे सर्व काही घडवून आणण्यासाठी माझ्यामध्ये कोणते गुण असणं आवश्यक आहे.
नम्रता.
मी शिक्षक म्हणून मला माझा वर्ग आदर्श बनवायचा आहे, मला माझे विद्यार्थी आदर्श बनवायचे, माझ्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास मला घडवून आणायचा आहे. तर शिक्षक म्हणून माझ्यामध्ये कोणती गुणवैशिष्ट्ये असणे आवश्यक आहे? आदर्श शिक्षकांची गुणवैशिष्ट्ये यावरती आपण थोडस चर्चा करूया.
नम्रता असली पाहिजे.
हा?
नम्रता.
नम्रता. शिक्षक म्हणून मॅडमचा मुद्दा बघा, लक्षात घेण्यासारखा आहे की शिक्षक म्हणून माझ्यामध्ये नम्रता असणं गरजेचं आहे. सर,
क्षमता असली पाहिजे.
विविध क्षमतांचा विकास होणं गरजेचं आहे.
चारित्र्य संपन्न असलं पाहिजे.
सृजनशीलता माझ्यामध्ये असणं गरजेचं आहे.
चारित्र्य संपन्न.
बघा, सरांचा खूप महत्वाचा मुद्दा समोर येतोय, चारित्र्य संपन्न असणं गरजेचं आहे. हा मॅडम, हा, म्हणजे मदत करण्याची, सहकार्य करण्याची वृत्ती माझ्यामध्ये असणं गरजेचं आहे. वक्तशीरपणा, वक्तशीरपणा, तंत्रस्नेही. काळानुसार आता मला बदलणं गरजेचं आहे. पारंपरिक पद्धतीच्या ऐवजी आता आपल्याला आपली अध्यापनाची पद्धती बदलावी लागणार आहे की मला संगणक नाही जमणार, मला मोबाईल नाही जमणार किंवा मला प्रोजेक्टरचा, लॅपटॉपचा वापर करायला नाही जमणार. आता ही मला चालणार नाही, कारण माझ्या समोरचे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी कसे आहेत? तंत्रस्नेही विद्यार्थी आहेत. त्यामुळं मला सुद्धा आता अपडेट बनावं लागणार आहे, मलाही तंत्रस्नेही बनावं लागणार आहे. कारण काय म्हणतो? यस यस, नाविन्याचा स्वीकार करणं, नवोपक्रमशीलता आपण म्हणूया त्याला. सकारात्मक दृष्टिकोन असणं गरजेचं आहे. कर्तव्याची जाणीव, परिस्थितीची जाणीव, शिस्त, मुलांना समजून घेता आलं पाहिजेत. मला शिक्षक म्हणून मला प्रत्येक मुलाला समजून घेता आलं पाहिजे. त्याच्या बालमनाचा विकास, त्याच्या बालमनाचा मला म्हणजे अंतर्वेध घेता आला पाहिजे. त्या बालमनाला मला समजून घेता आलं पाहिजे. मॅडम, काय म्हणतो?
विद्यार्थ्यांची गरज आणि क्षमता जाणून घेणे.
यस, विद्यार्थ्यांची गरज आणि विद्यार्थ्यांची म्हणजे आवश्यकता, विद्यार्थ्यांना कोणत्या गोष्टीची गरज आहे हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आणखी बघा.
प्रयोगशील असला पाहिजे.
हा, प्रयोगशीलता. शिक्षक म्हणून माझ्यामध्ये प्रयोगशीलता, नवोपक्रमशीलता असली पाहिजे. कल्पकता,
निर्णय क्षमता असली.
निर्णय क्षमता, नियोजन क्षमता, दयाळूपणा असणं गरजेचं आहे. यस यस, त्याला आपण समानता, समानता, हा, सर्वांना समान वागणूक, हा कोणीतरी, हा, सहकार्याची भावना, ध्येयवेडे म्हणजे आपण आपल्या पेशाशी एकनिष्ठ एकनिष्ठ असणं गरजेचं आहे. आपली बरीच माणसं ध्येयवेडी माणसं आहेत की आपल्या शालेय वेळेपेक्षा, शालेय वेळेपेक्षा सुद्धा जास्त वेळ देणारी आमची माणसं आहेत. शाळेचा टायमिंग 9:30चा असला तर 8:30ला जाऊन वर्ग चालवणारे आमचे शिक्षक बंधू भगिनी आहेत. अशी ध्येयवेडी माणसं आहेत.
सायन्स शिक्षक.
हा?
सायन्स शिक्षक.
उत्साही, उत्साही. आमच्यामध्ये उत्साह असणं गरजेचं आहे. प्रामाणिकपणा,
आत्मजागरूकता,
आत्मजागरूकता,
आदरयुक्त.
तळमळ. सरांचा मुद्दा बघा की आत्मीयता असली पाहिजे. आतून आतून कुठंतरी मला काहीतरी करायचं ही उर्मी असणं गरजेचं आहे. कोणीतरी सांगतंय म्हणून करणं वेगळं आणि मला करायचंय म्हणून करणं वेगळं, स्वतःहून करणं वेगळं. तर त्याला आपण आत्मिक तळमळ म्हणूया. आत्मिक तळमळ. अशी आमची बरीच माणसं आहेत की शासनानं किंवा प्रशासनानं सांगण्याच्या अगोदर त्यांच्याकडे तयार आहेत, नाविन्यपूर्ण उपक्रम तयार आहेत. त्यांना कुणीही करा म्हटलेलं नाही, त्यांना कुणीही म्हटलेलं नाही की तुम्ही 8 वाजता जाऊन तास घ्या. परंतु आमचे बरेच बांधव आहेत, बऱ्याच भगिनी आहेत की त्या वेळेच्या अगोदर शाळेमध्ये जाऊन आपले वर्ग चालवणारे आहेत, एक्स्ट्रा जादा तासिका घेणारे आहेत, शिष्यवृत्तीचे नवोदयचे क्लास घेणारे आमची माणसं आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं या माणसावरती, या माणसांच्या उत्साहवर्धक कर्तव्यदक्ष कामगिरीमुळं आपल्या या शिक्षकी पेशामधलं जे पावित्र्य आहे ते पावित्र्य अजूनही टिकून असलेलं आपल्याला टिकून राहिलेलं किंवा असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर एकंदरीत ही जी काही गुणवैशिष्ट्य आहेत त्या गुणवैशिष्ट्याच्या माध्यमातून आपण आपल्या विद्यार्थ्यांना म्हणजे सर्व गुण संपन्न बनविण्याचा प्रयत्न करतोय. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वजण काय करतोय, प्रयत्न करतोय. आणि आपल्या या प्रशिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा हीच अपेक्षा आहे की आपण काळानुसार अपडेट करणं गरजेचं आहे, काळानुसार तंत्रस्नेही बनणं गरजेचं आहे, काळानुसार आपलं नॉलेज आपलं वाढवणं गरजेचं आहे. ज्या ज्या गोष्टी माझ्या कुठेतरी अपुऱ्या आहेत, अधुऱ्या आहेत, त्या गोष्टी आपल्या पूर्ण करणं आणि आपल्या वर्गासाठी न्याय देण्यासाठी आपण सक्षम बनणं गरजेचं आहे. स्वविकास, स्वची जाणीव ह्या ज्या गोष्टी आहेत या माध्यमातून शिक्षकांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, जेणेकरून माझ्या वर्गातला, माझ्या शाळेतला जो विद्यार्थी आहे तो 21व्या शतकातील आव्हानं पेलण्यासाठी सक्षम बनला पाहिजे. यासाठी आपल्याला शिक्षक सक्षमीकरण या घटकाचं आपल्याला काय करायचं आहे, चर्चा करायची आहे. चर्चेच्या माध्यमातून हा घटक आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे.